पॅरनॉड रिकार्ड इंडिया आणि वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टच्या वतीनं दिंडोरी तालुक्यातील 23 गावांचा पाणलोट विकास योजनेत नव्यानं समावेश करण्यात आला असून पंचायत समिती येथे कार्यशाळा पार पडली. पाणलोट विकासाच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत नव्यानं समावेशित गावात उपक्रमाची सुरुवात करण्याच्या दृष्टीने प्राथमिक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. पाणलोट विकास योजनेमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढणार असून जलस्तर सुधारण्यास मदत होईल आणि यामधून शाश्वत ग्रामीण विकास घडवून आणण्याचा उद्देश आहे. या मेळाव्यात प्रकल्प व्यवस्थापक निलेश बागुल यांनी ग्रामस्थांना पाणलोट विकासाची संकल्पना, त्याचे फायदे, अंमलबजावणीची प्रक्रिया आणि सहभागाचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी विविध उपाययोजना जसे की जलसंधारण, मृदसंधारण, वृक्षारोपणबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रम प्रसंगी पर्नॉड रिकॉर्ड इंडिया फाउंडेशनच्या CSR अधिकारी अनंतिका, वॉटर संस्थेची टीम, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, कृषी विभाग, वन विभाग आदींसह महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.